मित्रांनो, मी राम, शेत शिवार न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, शेतकरी असतील, व्यापारी असतील, आपल्या या शेत शिवार न्यूज या चॅनलकडून आपले नवीन वर्षाच्या तुम्हाला पहिल्यांदा सगळ्यांना शुभेच्छा. आज वार आहे रविवार, दिनांक 31 डिसेंबर 2023. मित्रांनो, आज आपण सांगोल्या बाजारात आलेलो आहोत. म्हशीचा बाजार कव्हर करणार आहे. म्हशीच्या काय किमती आहेत, पूर्ण माहिती या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. जोडीची काय एकाची? एकाची का? बरं, फायनल किंमत काय होईल एकाची तरी?
12.
12,000पर्यंत काय? किती किती महिन्याचे द्या काय?
हा,
किती किती महिन्याचे?
हे 9 महिन्याचे आहे, 6 महिने.
ही 9 महिन्याची आणि ही 6 महिन्याची. बरं, गाव कुठलं आपलं?
पळस.
पळशी सुपली. फक्त हे रेडेच आणलेत का बारीक? बरं, ठीक आहे. कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का आपला?
हा,
कॉन्टॅक्ट नंबर सांगा की.
8010547335.
80 10
8010547335.
80 10 54 73 35.
7335.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर या रेड्या कुणाला खरेदी करायच्या असतील, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हो, 60,000 का? खाली काय हो?
रेड आहे.
खाली रेडा आहे का? आता ही दुधाला कशी चालते काय?
दोन टायमाला 7 लिटर.
दोन टायमाला 7 लिटर. थोडं वाढता का तिकडं? दोन्ही टायमाचं 7 लिटर आहे, तुम्ही बघू शकता. हिला खाली येऊन किती दिवस झालेत काय?
येऊन 10-11 दिवस झाले.
10-11 दिवस झालेत का? बरं, ही द्यायची काय सांगितली काय? 60पर्यंत का? गाव कुठलं आपलं?
मंगळवेढा.
मंगळवेढा. कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का आपला?
86055 0 55 222 98.
86 0 55 222 98. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. हिचा दूध बी सांगितलेलं आहे दोन्ही टायमाचं. खाली रेडा आहे. कास वगैरे बघू शकता तुम्ही. ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
70,000.
70,000 का? खाली काय आहे ही?
रेडी आहे.
रेडी आहे का? आता ही दुधाला कशी चालू आहे काय?
4-4 लिटर दूध आहे.
4-4 लिटर चालू आहे. हिची द्यायची किंमत काय सांगितली? फायनल किंमत काय सांगितली हिची? 65,000पर्यंत का? बरं, आपलं गाव कुठलं?
आष्टी.
आष्टी का? किती आणलीत म्हशी?
एकच आणली.
एकच आणली. बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का? सांग.
70 38.
म्हशी बशीचा 70 38.
70 38.
हां.
32 99 33.
70 38 32 99 33.
दुसरा आहे, दुसरा. 90 11 43 16 86.
बरं, 90 11 43 16 86. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. दुधाची माहिती पण दिलेली आहे. खाली रेडी आहे म्हणला ना? खाली रेडी आहे आणि किंमत वगैरे सगळे सांगितलेले आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. कुठलं?
65,000 रुपये.
65,000 का? किती येत आहे हो?
हे तिसरे येताला आहे.
तिसरं वेत आहे का? 65,000 किंमत सांगितली आहे. तिसरं वेत आहे. आता ही सध्या गाभण आहे ना? बरं, आठवडा राहिला आहे का? तरी तुमच्या माहितीनं दुधाला कशी चालेल काय?
हा, दुधाला 4-4 लिटर दिले एका टायमाला, 8 लिटर.
दुधाला कशी चालेल ही? बरं, ठीक आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का?
मिळेल की.
सांगा.
96 04 07 75 12.
96 04 07 75 12. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. गाव कुठलं आपलं?
माळशिरस तालुका, उमरे दहेगाव गाव.
माळशिरस तालुका, उमरे दहिवाडी, दहीगाव,
दहेगाव गाव, उमरे दहेगाव गाव.
उमरे दहेगाव गाव आहे का? बरं, ठीक आहे. आणि ह्याची द्यायची काय सांगितली तरी फायनल?
याची किंमत त्याची 3 कमी 60.
किती?
3 कमी 60.
3 कमी 60. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्या म्हशीची माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 70,000 सांगितली का? किती वेळ येतोय हो?
हे आहे बघा तिसरं.
तिसरं. आता ही व्यायला किती दिवस टायमिंग आहे हिला काय?
तिला एक 10-12 दिवस टाइम आहे काही.
बरं, तर दुधाला कशी चालेल काय?
दुधाला सकाळपार देते एक 4,
सकाळपारी 4, संध्याकाळी
संध्याकाळी 3, 3.5 देते.
3, 3.5. गाव कुठलं आपलं?
गाव आमचं राजोजीवाडी, माडगाव जवळ.
माडेगाव जवळ का? बरं, आपलं कॉन्टॅक्ट.
माडगाव जवळ.
बरं बरं. द्यायची किंमत काय सांगितली याची?
द्यायची बघा की, बोला की.
नाही नाही, आपलं चॅनल आहे, चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कोणी फोन आले काय आले तर योग्य किंमत काय सांगितली द्यायची?
हिचं 70 सांगतोय, 60 आलं तर दे.
60 आले तर द्यायची. बरं, आपलं कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का?
मिळेल.
सांगा.
74 98 522 579.
74 98 522 579. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. एकच आणली का म्हैस?
नाही, एकच आहे.
ही म्हैस ज्यांना खरेदी करायची आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
बरोबर.
आवाज नीट रे. ह्याची काय किंमत सांगितली म्हणलं? ह्याची द्यायची 50च सांगितली. बरं, हिचं वेत किती आहे?
दुसरा आहे.
दुसरं. खाली रेडी आहे, 4 महिन्याची रेडी आहे.
रेडी.
बरं, आणि ही पलीकडली 55,000 का? हिचं द्यायची काय सांगितली? 50 पर्यंत शेवट. हिचं किती वेत आहे काय? दुसरं वेत आहे का? भाकड आहे का? बरं, आता दुधाला कशी काय? 3, दोन्ही टायमाचं 3. बरं, चालतंय. गाव कुठलं आपलं? सळे का? बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का? सांगा.
76 66 60 20 22.
76 66 60 20 22. ही भाकड म्हैस आहे. हिला दोन्ही टायमाचं 3 लिटर दूध आहे. आणि ही तिसरे वेत आहे ना, खाली रेडी आहे. हिला दोन्ही टायमाचं दूध किती म्हणलं?
7 लिटर.
7 लिटर. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
सांग की.
सांगा तुम्ही. हां,
हा, हे पण पहिला होता.
पहिला रोज आहे का ही पण?
हो, पहिला.
हिची काय सांगितली?
तिची 1,60,000 रुपये.
1,60,000 का? बरं, हिची जात कुठली आहे ती?
पंढरपूर.
पंढरपुरी गवळावरमध्ये येते का?
हा, नाही नाही,
क्रॉस वगैरे भानगड नाही काय? बरं, गाव कुठलं?
पंढरपूर.
पंढरपूरच का? हिची द्यायची काय सांगितली फायनल?
फायनल 1.40ला होईल.
1.40ला होईल. बरं, ही दुधाला कशी चालेल तुमच्या माहितीने? वेळेला 9-10 लिटर दूध निघेल.
पहिल्या त्याला 9-10 लिटर दूध निघेल.
बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का?
हो, घ्या की.
ह्यांचा का? हां.
8329 21 21 19.
8329 21 21 19.
19.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ही पहिला रू म्हैस आहे, तुम्ही बघू शकता. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. पहिला रो आहे ही, बघून घ्या तुम्ही. चालेल. ही जी
ते 90,000.
90,000 का? किती वेळ येते हो?
पहिला
पहिला रो आहे का? बरं, ह्याची द्यायची काय सांगितली?
फायनल 75,000.
75,000. बरं, त्यापेक्षा कमी नाही आहे काय? बरं, हिचं आता हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे का तरी काय?
अजून 15 दिवस टाइम.
15 दिवस टायमिंग आहे. बरं, ही पण तुमचीच आहे का? बरं, हिची काय सांगितली?
1 लाख.
1 लाख रुपये का? हिचं किती वेळ येत आहे काय?
दाताला दुसरे.
दाताला दुशी आहे. हे वेत किती आहे?
पहिल्यावर जाईल.
पहिला रोज आहे का? बरं, ही दाताला दुशी आहे आणि पहिला रोज आहे. किंमत 1 लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. द्यायची काय सांगितली मालक? द्यायची काय सांगितली याची?
90,000.
90,000 रुपये का? गाव कुठलं आपलं?
पंढरपूर.
पंढरपूर. हे जे किमती तुम्ही आता सांगितलेली आहे दोन मशीनच्या, हे जर आमच्या चॅनलमार्फत कोणाचे फोन आले तर कमी होतील का?
हो, करेन काय.
बरं, ठीक आहे, चालेल. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9765511334.
9765511334.
34.
आता हिची माहिती कोण देणार?
हाय.
ठीक आहे, एकच मिनिट.
तिसऱ्या हाताची आहे, तिसऱ्या हाताची आहे, ती दुसऱ्या हाताची आहे.
बर.
ती तिसऱ्या हाताची आहे.
दुधाचे काय आहेत का चालू आता?
नाही, सगळ्या काय आपण या झाले हा.
सगळ्या गाभणच आहेत, यायला झालेले आहेत का?
हा.
बर, तरी किमती काय काय सांगितल्यात?
हे सांगतोय 70.
ती पलीकडली नाही का तुमची?
नाही नाही, त्याचे 120 सांगतोय.
बर, हां हां. बर.
त्याचं 75 सांगतोय.
बर, ही?
त्याचं 75 सांगतोय.
बर, ठीक आहे, चालेल. सगळ्या गाभणच आहेत का? तरी व्यायला किती दिवस टायमिंग आहेत हे?
8-10 दिवस, 8-10 दिवस.
8-10 दिवस टायमिंग आहेत.
हा.
बरं, आपलं गाव कुठलं?
साव मी.
साहू बामणी. कॉन्टॅक्ट नंबर सांगा की.
9359492813.
9359492813. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या मशीनची माहिती पण दिलेली आहे. तुम्ही बघू शकता, एक कास वगैरे तुम्हाला दाखवतो मी, बघून घ्या तुम्ही. कास वगैरे बघून घ्या. सगळ्या गाभण म्हशी आहेत या. जरी कोणाला या म्हशी पाहिजे असतील, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
लय तुझा फरक आहे रे.
75.
75,000 का? किती वेळ येत आहे वेत?
हा, दुसरे दुसरे येत आहे.
दुसरे वेत आहे. आता ही गाभण आहे का सध्या?
हा.
व्यायला किती दिवस टायमिंग आहे हिला?
10-12 दिवस आहे.
10-12 दिवस टायमिंग आहे. हिची फायनल किंमत काय होईल?
फायनल किंमत त्याची 60-65ला गेले.
60,000पर्यंत.
पुन्हा 65ला दिले.
सरकी बाजूला. 60,000पर्यंत का?
65ला दिले.
65 दिली का? विकली का? बरं बरं बरं. कुणाला विकली? कुठल्या गावाला गेली?
नाही, व्यापारी अजून गेले हे सर्दी.
बरं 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 बरं. ठीक आहे, ठीक आहे, चालेल. 65,000ला दिलेली आहे. दुसरं वेत आहे, बघून घ्या तुम्ही. खाली हिचंच आहे का? काय हो?
रिडे.
खाली रेडी. आता हिला दूध कसं चालू आहे?
दूध सकाळी 4, संध्याकाळचे
सकाळी 4, संध्याकाळी 3. बघून घ्या तुम्ही. वेत किती आहे म्हणलं?
हे दुसरी येत.
दुसरे वेत आहे. सकाळी 4, संध्याकाळी 3 आहे. खाली रेडी आहे. बरं, हिची द्यायची काय सांगितली किंमत फायनल?
द्यायच 55.
55,000पर्यंत द्यायची. गाव कुठलं आपलं?
उमदी जत तालुका.
कुठलं?
उमदी जत तालुका, सांगली जिल्हा.
सांगली जिल्हा. बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
आहे की.
सांगा.
77 58 89 14 71 71.
77 58 89 14 71. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर म्हशीची माहिती पण दिलेली आहे. खाली रेडी आहे. दुधाची माहिती पण दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 50,000 सांगितले आहे का? बरं, कुठं व्यवहार चालू आहे? व्यवहार कुठं चालू आहे? समोर चालू आहे का? नाही, ती त्या म्हशीचं चालू आहे वाटतं रे. होय. आता गाभण आहे का ही? किती वेळ होते? पहिला रो आहे का? बरं, 50,000 रुपये किंमत सांगितलेली आहे याची. पहिला रो आहे म्हणते. बरं, किती वेळ द्यायचं?
तुझं दुसरं येत.
बरं, आणि द्यायची किंमत काय सांगितली?
65ला दे.
65ला फायनल द्यायची. बरं,
वडकी असतो ते असं शब्दात मी कसा काय.
65,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. द्यायची किती म्हणला?
65.
65ला. बरं, तरी दुधाला कशी चालते काय ही?
4 4.5.
बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
94 22 95.
किती?
94 22 95.
94 22 95 9004.
9004.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. म्हशीची माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला म्हैस खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हां, जाऊ दे. सांगितली जी? हां, 80,000 का?
80.
किती वेळ आहे हिचं?
तिसरं.
खाली तिचं आहे का तिचं आहे?
नाही नाही, तेच आहे.
तिचं आहे का? बरं, किती आणलेत म्हशी आपण?
एकच आणून.
एकच आणली. ह्याची द्यायची किंमत काय सांगितली?
हे 75.
75,000 का? बरं, तिसऱ्या वेत आहे, 75,000 द्यायची सांगितली. तर हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय? व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून?
10 दिवस.
बरं, दुधाला कशी चालेल तुमच्या माहितीनं काय?
4-5.
4-5. जर थोडं मागची साईड दाखवता का कास्ती? तर थोडं हाना तिला.
बघू शकता तुम्ही, तिसऱ्या वेत आहे म्हणले मालकांनी. व्यायला किती दिवस टायमिंग आहे म्हणलं? 10 दिवस टायमिंग आहे. गाव कुठलं आपलं? बार्शी. बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का?
हो.
सांगा की.
8459.
8459.
02 81 15.
028115. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ही जी जात कुठली ती मालक?
पंढरपूर.
पंढरपुरी गवळावरमध्ये येते का? बरं, ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मालक काय किंमत सांगितली हो?
सांगितली 85,000.
85,000 का? किती वेळ येत आहे हो?
दुसरं येत आहे.
दुसरं येत आहे का? आपण आहे सध्या ही. आता हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय?
10 दिवस आहे.
10 दिवस टायमिंग आहे का? तरी वेल्यानंतर साधारण किती दूध देईल तुमच्या माहितीनं?
दिवसात 8 लिटर.
किती? 8 लिटर दोन्ही टायमाचं का? बरं.
आता तुमचं हे म्हैस शिकल्यावरच फोन व्हायचं काय?
नाही नाही, तसं काय नाही. आपला व्हिडिओ अर्धा तासात पडतो आपला व्हिडिओ, जेणेकरून ही जर विकली, दुसरी कुठली असली तुमची, ती जर विकायची असल्या दावणीवरच्या, ती फोन करते.
बाजार माहिती.
तर जर तुम्ही समजा नाही म्हणून सांगितलं.
नाही, आम्ही बघतोय व्हिडिओ, मग आपण बाजारात झाल्यावर व्हिडिओ पुन्हा माहिती फक्त मिळते.
हां हां, आपलं गाव कुठलं?
गाव पंढरपूर.
पंढरपूर का? बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का? आहे कॉन्टॅक्ट नंबर आहे आपला? सांगा कोणाचा जर नसला तर राहू द्या, काय अडचण नाही. आहे का? नाही का? ठीक आहे, चालेल.
80 सांगते तू.
तुमची आहे का?
80.
80 का? द्यायची किंमत काय सांगितली द्यायची?
दिवस 70 पर्यंत.
70पर्यंत. किती येत आहे काय हिचं?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा का? आता हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काहीतरी?
2-4 दिवस राहिले तर.
बरं, तरी दुधाला कशी चालेल तुमच्या माहितीनं?
चालते 9-9.
बरं, 70पर्यंत द्यायची म्हणताय का? त्यापेक्षा काही कमी नाही का? नाही का कमी? किती आणलेत म्हशी आपण? हे दोन तुमचेच आहेत का दोन? बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा अजून एकदा.
सांगा तुमचं, सांगा.
सांगा की, सांगा तुम्ही सांगा.
सांग भाऊ तुझं नाव.
सांगा कोणा तर सांगा की काय. हां,
98.
98 81 66 30 42.
81 66 30 42. 42.
मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, या म्हशीची माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 70,000 का? किती वेळ येत आहे हो?
तिसरा आहे.
तिसरं वेत आहे का? सध्या गाभण आहे का ही? हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय?
तिला 5 तारखेला 10वा संपतोय.
5 तारखेला 10 संपतोय. तरी दुधाला कशी चालेल तुमच्या माहितीनं?
एक 4.5 4.5 चालते.
बरं, गाव कुठलं आपलं?
अकलूज.
अकोलूच. बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे का? हा, आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे का आपला? कॉन्टॅक्ट नंबर आहे का आपला? मोबाईल नंबर आहे का?
हा, आहे.
सांगा मोबाईल नंबर.
98 60 31 48 77.
98 60 31 48 77. बरं, मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, हे म्हशीची माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, चालेल. खाली काय हो?
रेड आहे.
खाली रेड आहे, तुम्ही बघू शकता. 55,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. किती वेळ आहे हिचं? दुसरं वेत आहे का? दूध कसं चालू आहे आता हिला? 8 लिटर चालू आहे का? बरं, द्यायची काय सांगितली हिची? आपलं चॅनल आहे, चॅनलच्या माध्यमातून फोन आले काय आले, फायनल किंमत काय होईल तरी?
फायनल 45.
45 पर्यंत. बरं, गाव कुठलं आपलं?
कोळ.
कुठं?
कोळ.
कोळ. कुठं आलो ही?
कोळ करगणी.
करगणी. बरं, ठीक आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का?
मिळाली.
सांगा.
73 87.
एक मिनिट, एक मिनिट. 73 87 40 11 51.
40 11 51.
किती आणलेत म्हशी?
म्हशी दोन चार आहेत त्या.
बरं, कुठे आहेत बाकीचे?
बाकीच्या काढायला लागली गाडी.
बरं, ठीक आहे, चालेल. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्या जे दुसरे आहेत,
ये झालेल्या म्हशी, येलेल्या म्हशी आपल्याकडे योग्य दरात मिळतील.
याय झालेल्या म्हशी, येलेल्या म्हशी योग्य दरात मिळतील.
योग्य दरात मिळतील.
बरं, ठीक आहे. आपण सांगोल्या बाजारातच असता का?
हो, सांगू.
बरं, ठीक आहे. आता ही कितवे कितवे वेताच्यात यायला लागलीत ती?
यायला आलेल्या पहिला आहे, दुसरे येताच्या, तिसरे येताच्या आहेत.
बरं, ठीक आहे. ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायच्या आहेत ह्यांच्या बसल्या, तर डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 65,000 का? किती वेळ आहे हो?
या की, त्यांना कसं माहिती आहे तुमची आणि त्यांची गाठ घालून देतो की या.
तिसरं वेत आहे का? हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून? बरं, 15 दिवस टायमिंग आहे का? द्यायची काय सांगितली की? द्यायची सांगितली का? बरं, कॉन्टॅक्ट नंबर आहे का आपला? मोबाईल नंबर आहे का आपला? सांगा की.
82 0 86 77 601.
82 0 86 77 601. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
नमस्कार, या की.
त्या म्हशीची माहिती पण दिलेली आहे.
या शेड मध्ये या आणि मला फोन करा, मी हाय इथं बाजारात फिरतोय.
एकच म्हैस आणली आहे का? एकच आहे का म्हैस? हां, हे ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
शेड मध्ये या, चांगली बघून एका घेऊन दुसरा येता या. माल मस्त आला, या.
60,000 का? किती वेळ येत आहे हो?
दुसरं.
दुसरं वेत आहे. आता हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय?
5, 6, 6 दिवस आहे.
5, 6, 6 दिवस आहे का? थोडं पुढे वाढता का जरा नॉर्मल? कास दाखवायची, बस सोडा. बरं, गाव कुठलं आपलं?
देवनूर.
बेवनूर. कुठं आलो?
जुनोनी बस.
जुनोनी पशी का? बरं, ह्याची द्यायची किंमत काय सांगितली?
50.
50 पर्यंत का? बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे का? सांगा.
74 98.
74 98 16 39 18.
16 39 18.
मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या म्हशीची माहिती पण दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.